आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महाब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्राच्या नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना या मंत्रिमंडळाच्या विस्तारापासून अनेकांना दूर ठेवण्यात आलेलं आहे. अनेक बड्या नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही, स्थान दिलेलं नाही. त्याला अनेक कारणं आहेत. अनेक वर्षे मंत्री असलेल्या, अनेकदा मंत्री झालेल्या अनेकांना किंवा चर्चेत असलेल्या बड्या नेत्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलेलं आहे. जसं भाजपनं दूर ठेवलं तसं शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी अनेकांना मंत्रिपद न देता मोठा धक्का दिलेला आहे. मुळात आज जे अनेक मंत्री म्हणजे जवळजवळ चाळीस मंत्री शपथ घेतील, त्यातील बहुतेक मंत्री, बहुतांशी मंत्री यांचा कालावधी हा अडीच वर्षाचा असणार आहे. म्हणजे अडीच वर्षानंतर नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात येणार आहे. त्यामुळं आज जे शपथ घेणार आहेत त्यातले बहुतांशी मंत्री, सगळे नव्हे तर बहुतांशी मंत्री हे अडीच वर्षासाठी असतील आणि अडीच वर्षानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षातल्या अनेकांना नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल. या त्याप्रमाणे भाजपसुद्धा अडीच वर्षानंतर काही प्रमाणात खांदेपालट करण्याची चिन्ह आहेत. मात्र हे सगळं होत असताना आज जवळजवळ दहापेक्षा अधिक मोठ्या बड्या धेंड्यांना, बड्या नेत्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलेलं आहे. ज्यांचा रिपोर्ट कार्ड नापास झाले, जे वाचाळवीर आहेत, जे कलंकित आहेत, अशा अनेकांना मंत्रिपदापासून दूर ठेवल्यामुळं एकच खळबळ उडालेली आहे. मुळात मंत्रिपदापासून दूर ठेवताना स्थानिक काही संदर्भ म्हणजे विभागीय संदर्भ, जिल्ह्याचे संदर्भ, जाती समीकरणं, काही आरोप प्रत्यारोप या सगळ्या पार्श्वभूमीवर सुद्धा काहींना डच्चू देण्यात आलेला आहे. काहींचा शपथविधी होणार नाही, त्यांना प्रतीक्षा करावी लागेल किंवा पुढचे पाच वर्षे त्यांना आमदार म्हणूनच काम करावं लागेल असे एकूण चिन्ह आहेत. यामध्ये भाजपचे रवींद्र चव्हाण जे गेल्यावेळी अतिशय कार्यक्षम मंत्री म्हणून, बांधकाम मंत्री म्हणून या मंत्रिमंडळात होते, फडणवीस यांच्या अतिशय जवळचे होते. मध्यंतरी एक दिवस त्यांचं नाव मुख्यमंत्री म्हणून चर्चेत आलं, त्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. संजय कुटे यांनाही या मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. गेले पंधरा दिवस गोपीचंद पडळकर हे मंत्री होणार, सांगली जिल्ह्याला पडळकर यांच्या रूपानं मंत्रिपद मिळणार अशी चर्चा होती, पण त्यांचं नाव नाही. सुरेश खाडे ज्येष्ठ मंत्री, त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलेलं आहे. अकार्यक्षमतेचा शिक्का त्यांच्यावर थोडक्यात मारण्यात आलेला आहे. त्यामुळे सुरेश खाडे या मंत्रिमंडळात नसतील.
शिवसेनेतही अनेकांना, ज्या वादग्रस्त मंत्र्यांना, माजी मंत्र्यांना पुन्हा मंत्री होण्यासाठी संधी मिळालेली नाही. काहींच्यावर आरोप होते, काही वाचाळवर होते, काही कलंकित होते, अशा अनेकांना हा डच्चू देण्यात आलेला आहे. त्यामुळे वादग्रस्त मंत्री जे होते ते तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, संजय राठोड, दीपक केसरकर या सगळ्यांची मंत्रिपदं कापण्यात आलेली आहेत. भाजपनं या संदर्भात अशा मंत्र्यांना घेतलं जाणार नाही असा स्पष्ट इशारा दिला होता. त्यानुसार एकनाथ शिंदे यांना या काही लोकांना वगळण्या वगळावं लागलं. त्यामुळे हा मोठा धक्का शिवसेनेला आहे. राष्ट्रवादीनं सुद्धा छगन भुजबळ या अतिशय ज्येष्ठ नेत्याला मंत्रिपदापासून दूर ठेवलेलं आहे. त्याचबरोबर दिलीप वळसे पाटील यांनाही मंत्रिपदापासून दूर ठेवलेलं आहे. म्हणजे ह्या जवळजवळ दहा बड्या नेत्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलेलं आहे. यातले बहुतांशी हे कलंकित किंवा वाचाळवीर किंवा वादग्रस्त किंवा काही आरोप असलेले आहेत. यामुळं एकूणच नव्या चेहऱ्यांना संधी देत असताना जुन्या वादग्रस्त चेहऱ्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलेलं आहे. मुळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता जे मंत्रिपद शपथ घेणार आहेत त्यातले अनेक जण हे अडीच वर्षासाठी आहेत. अडीच वर्षानंतर अनेकांना नव्यानं संधी मिळणार आहे. त्यामुळं आत्ता कोल्हापूरला दोन मंत्रिपद, साताऱ्याला तीन मंत्रिपद दिले जात असताना शेजारच्या सांगली जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालेलं नाही. अडीच वर्षे या जिल्ह्याला आता प्रतीक्षा करावी लागेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता अडीच वर्षानंतर कोणाला संधी मिळणार, अडीच वर्षे कोण किती कार्यक्षमता दाखवणार यावरच बरंच काही अवलंबून आहे. राजकीय क्षेत्रातील अशाच घडामोडी आपल्याला पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.